हॅलो, नमस्कार, कशा आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळचे वाजलेले आहे 7:15 आणि मी यांची वाट बघत बसलेली आहे. तर कसे आहात? सगळेच मजेत असाल. तर रक्षाबंधन सगळ्यांची झालीच असेल काल सेलिब्रेट आणि हा व्हिडिओ त्याच्या दुसऱ्या दिवशी पडतोय. मला भाऊ नसल्यामुळे रक्षाबंधन करायचा प्रश्नच येत नाही. सक्का नाही तर या जगात नाही असं म्हणायचं आणि पुढे चालायचं. नाहीच आहे तर दुसऱ्यांना भाऊ मानायचा 1-2 वर्षाने, नंतर मग परत आहे तसंच. त्यापेक्षा बेटर आहे की न काही केलेलं बरं आहे. तर आता येते 15 ऑगस्ट, शाळेचा व्हिडिओ मी थोडाफार अपलोड करीनच आणि यांची नाईट आता संपेल उद्या आणि परवापासून मग यांची सेकंड शिफ्ट असेल, मग व्हिडिओ येतीलच आपले मस्त मस्त असे. तर आता ते नाही येत, आता येतीलच ते एक 5-10 मिनटामध्ये. म्हणून म्हटलं चला टाईम आहे तर व्हिडिओ शूट करून घेऊया, म्हणून मी कॅमेरा चालू केला. आणि जर तुम्हाला कुठलं कलेक्शन बघायला आवडेल, टिकल्यांचं कलेक्शन बघायला आवडेल का क्लिपचं कलेक्शन बघायला आवडेल, मला नक्की सांगा. मी मंगळवारी त्याच्यावरती व्हिडिओ शूट करीन आणि मग अपलोड करीन मंगळवारीच लगेचच. तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा कुठलं आवडेल कलेक्शन बघायला, तर का साडी कलेक्शन बघायला आवडेल, मला तशी कमेंट करा, मी नक्कीच त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आणि हां, तर जे असतील ना नवीन त्यांनी प्लीज व्हिडिओ पूर्णपणे बघा, काही उचल बांगडी केल्यासारखी करू नका. धर कमेंट की टाक, कमेंट का टाक, तसं काही करू नका. आधी बघा व्हिडिओ शेवटपर्यंत असंच. कारण आता मी नाव नाही घेणार, कारण असंच एक लास्ट कमेंट आली होती मला. व्हिडिओ तर माझे बघतच असतील म्हणूनच कमेंट करत असतील. इतकं जळू नका एखाद्यावर, आपल्याकडून ते होत नाही आहे, नाही होत आहे, प्रयत्न करा, आज नाही तर उद्या होईल, पण दुसऱ्यावरती असं जळू नका, ठीक आहे. मी पण काही असं माझं कोण करत नाही आहे, स्वतःचे स्वतःच मीच एडिट करते, मीच पोस्ट करते, ठीक आहे. त्यामुळे इथे जळण्याचं काम नाही आहे. आणि हो, इथे पाऊस कमी झालेला आहे. उद्या मी बाहेर गेलीच तर मी थोडाफार बाहेरचा पण व्ह्यूचा व्हिडिओ टाकीनच तुमच्यासोबत. आणि आता बाहेर जायचं म्हणजे बाहेर पाऊस असतो, त्यामुळे साडी घालायचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे माझे शॉर्ट्स कमी झालेत, शॉर्ट्स व्हिडिओ. नाहीतर येतातच ते, त्याचा काही विषयच नाही आहे. कंटिन्यू 1 2 1 2 1 2 8 दिवसाला 2 तरी पडतातच पडतात. पण असं झालं आहे ना आता की पाऊस असतो ना बाहेर, त्याच्यामुळे साडी घालत नाही आहे मी, आणि साडी घालत नाही आहे त्यामुळे व्हिडिओ काढायचा प्रश्न येत नाही आहे. ड्रेसवर पण नाही, असते ती मॅक्सीवरच, कारण कुठं जायचंच नाही आहे ना. आणि जरी गेली ड्रेस घालून तरी आल्यावरती भिजून यायचं सर्व, मग ते खूप वैताग येतो भिजलेल्या कपड्यामध्ये. कधी एकदा मॅक्सी घालते आणि ते कधी कपडे काढते ना असं होतं. त्यामुळे म्हणून आता सध्या तरी बंद आहेत. आता गणपतीमध्ये वगैरे येतीलच व्हिडिओ. आणि then आता 15 ऑगस्ट पण आहे. हे आमच्या गावचे पोलीस पाटील असल्यामुळे शाळेत जावं लागतं यांना आणि सोबत मी सुद्धा असते. तर तेव्हाचे मी काही पोस्ट परत मग व्हिडिओ हे तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करीन. आणि <clears throat> हो, आधी जे माझे जुने सबस्क्रायबर असतील ना मला तेच सांगू शकतात किंवा जे आता नवीन आलेले आहेत ना काही हरकत नाही आहे. त्या हा व्हिडिओ जे बघत असतील ना त्यांनी हा बघून झाल्यावरती जुने पण व्हिडिओ बघा आणि मला नक्कीच सांगा माझी तब्येत झाली आहे का नाही झाली आहे. कारण माझं स्वतःला असं वाटतं की हो झाली आहे म्हणून माझी तब्येत. तर मला सांगा तसं कमेंट करून. आणि आपले व्हिडिओ येतीलच उद्या परवापासून, सो don't वरी. मी माझा हाय लक्ष सोशल मीडियावरती, मी नाही आहे लांब. जरी माझे व्हिडिओ नसतील तरी माझे जे सबस्क्राईब आहेत त्यांचे व्हिडिओ मी बघत असते. तर असो, आता हा व्हिडिओ मी इथेच बंद करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे सगळ्यांनी मस्त राहा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा प्लीज, आणि बेल आयकनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या येणारे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. So bye.